या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष श्री अनिलजी जयस्वाल सर, या ठिकाणी ज्यांनी आपल्याला आता चांगलं मार्गदर्शन केलं ते सन्मान्य श्री अनुपजी पुराणिक सर, सन्मान्य मिलिंददादाजी देशमुख जोशी, सन्मान्य या शाळेचे प्राचार्य श्री राजेंद्र सिंह राजपूत सर, सर्व त्यांचे सर्व सहकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, सन्मान्य प्राचार्य माई सर, सिनियर कॉलेजचे प्राचार्य, सन्मान्य प्राथमिकचे मुख्याध्यापक श्री आंबडकर सर, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, माझ्यासोबत आलेले सन्मान्य अनिलजी मडके, सन्मान्य समाधानजी गायकवाड, सन्मान्य प्राध्यापक ज्ञानसिंगजी बामणे. हे बामणे सर तुमच्या शाळेचे विद्यार्थी आहेत, जोशी सर माजी विद्यार्थी आहेत. सर्व उपस्थित पालकवर्ग, प्रतिष्ठित नागरिक, गुणवंत विद्यार्थी, सर्व या शाळेत प्रशिक्षण घेत शिकत असलेले विद्यार्थी विद्यार्थिनी, उपस्थित गुणवंत विद्यार्थ्यांचे सर्व पारितोषिक दाते, उदार असे आदरणीय मंडळी, या ठिकाणी उपस्थित असलेले निवाण्याचे सन्मान्य राजेश्वरराव देशमुख संस्थाचालक, अतिशय सुंदर संचालन करणारे सन्माननीय ललितजी चांडक, सर्व पत्रकार बंधू, आमचे मीडियाचे सन्मान्य प्रतिनिधी, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, आज मला अतिशय आनंद झाला की एका सातपुड्याच्या पायथ्याशी चालवणारी ही शाळा आणि या ठिकाणी आपण या विद्यार्थ्यांचा गुणगौरव या ठिकाणी सोहळा आयोजित केलेला आहे. अतिशय समर्पित भावनेने दी जळगाव एज्युकेशन सोसायटीचं काम आहे. ही एक आदर्श संस्था आहे. या संस्थेची स्थापना स्वातंत्र्यपूर्व काळातली झालेली आहे. ही शाळा 1969ची आहे आणि त्यामुळं या आदर्श संस्थेचे आदर्श संस्थाचालक, या शाळेतील आदर्श शिक्षक आणि या शाळेतील आदर्श विद्यार्थी विद्यार्थिनी या सर्वांसाठी एकदा टाळ्या वाजवा. याचं कारण बंधूंनो, आत्ताच अनिलजी मला सांगत होते की सातपुड्याच्या पायथ्याशी असलेली शाळा आणि त्या ठिकाणी अनेक विद्यार्थी आदिवासी परिसर आदिवासी समाजातील आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातले आहेत, अनेक लोकांचे पालक हे मजुरी करतात आणि अशा विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना घडवण्याचं काम आपल्या या संस्थेच्या माध्यमातून होते. सन्माननीय सर, आपले मी मनापासून मनापासून अभिनंदन करेन. या ठिकाणी सन्माननीय पुराणिक सरांनी सांगितलं की आमचा उद्देश कुठल्याही प्रकारचा व्यापार करण्याचा नाही आहे. या संस्थेचा एकमेव जर गाभा असेल तर या स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये निघलेली संस्था, या संस्थेतून अनेक आदर्श विद्यार्थी घडले पाहिजेत, अनेक विद्यार्थिनी घडले पाहिजेत आणि त्या ठिकाणी या देशाचे आदर्श नागरिक झाले पाहिजेत. ही उदात्त भावना यांच्या मनामध्ये त्या काळी जी संस्थाचालक मंडळी होती त्या संस्थाचालक मंडळीसाठी देखील मनापासून हार्दिक अभिनंदन तुम्ही टाळ्या वाजवून करा. ते स्वातंत्र्यपूर्व काळातली मंडळी म्हणजे आज आपण पाहतो की आपण स्वातंत्र्य सेनानी सुभाषचंद्र बोस यांची जयंती करून राहिलेलो आहे. या ठिकाणी स्वर्गीय हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा देखील जयंतीचा दिवस आहे. अशा आदर्श पूर्व पुरुषांच्या दिवशी आपण आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना आदरांजली अर्पण करूया आणि त्यांचं स्मरण ठेवून या ठिकाणी आज या आदर्श पुरस्काराचं वितरण आपल्या संस्थेच्या इथं होत आहे. मी मनापासून सन्माननीय राजपूत सर आपले आपल्या कर्मचाऱ्यांचे अभिनंदन करेल की अतिशय चांगला सोहळा या ठिकाणी केलेला आहे. या शाळेचा उद्देश आहे की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे आणि त्यामुळं मला आता अनिलजी सांगत होते जयस्वाल साहेब की आमच्या इथे सहली निघतात, आमच्या इथं स्नेहसंमेलन पार पडते, आमच्या इथं अनेक प्रकारच्या क्रीडा स्पर्धा खेळल्या जातात आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शालेय जीवनामध्ये ही सर्वात मोठी गोष्ट आहे की त्या विद्यार्थ्यांनी प्रत्येक स्पर्धेमध्ये भाग घेतला पाहिजे. त्या स्पर्धेमध्ये भाग घेतल्यानंतर आपल्याला यश येवो अपयश येवो ते विसरून गेलं पाहिजे. सर त्या स्पर्धेमध्ये भाग घेणं हीच फार मोठी कौतुकाची बाब आहे. जसं सर्वांच्या जाऊन प्रेरणा घेऊन त्या किरणने या इथून भाषण दिलं तर ती प्रेरणा तुम्हाला मिळण्यासाठी या ठिकाणी या पारितोषिकाचं वितरण या ठिकाणी करण्यात येत आहे की तुमच्यातून देखील भावी काळामध्ये आता येणाऱ्या 21 तारखेला मला वाटतं 10वीची परीक्षा आहे आणि या वर्षीची परीक्षा ही अतिशय कडक पद्धतीने परीक्षा होणार आहे आणि त्यामुळं तुम्ही सर्व जणांनी चांगल्या रीतीने अभ्यास केला पाहिजे, मनन चिंतन केलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी एक आत्ता सन्माननीय अनुपजींनी एक फार चांगली गोष्ट सांगितली की विद्यार्थी दशेमध्ये स्वामी विवेकानंद असं सांगतात की तुला जग जिंकायचं आहे, तुला जग जिंकायचं आहे, तू स्वतःचं पहिले मन जिंक. याचा अर्थ असा आहे मित्रांनो, बंधूंनो, विद्यार्थी बंधूंनो, की त्या ठिकाणी तुम्हाला अनेक प्रकारच्या वाईट गोष्टी ज्या आहेत त्याच्यापासून दूर राहायचं आहे. विशेष करून या आधुनिक काळामध्ये, या स्पर्धेच्या काळामध्ये मोबाईलचं फॅड आलेलं आहे, त्याच्यापासून आपल्याला दूर राहायचं आहे. विद्यार्थी दशेमध्ये अनेक प्रकारचे व्यसन लावणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यसनापासून आपल्याला दूर दूर राहायचं आहे की जेणेकरून आपल्या जीवनामध्ये कुठेतरी एक आदर्श नागरिक आपण तयार होताल. आणि ज्या गोष्टीसाठी या संस्थेची निर्मिती झालेली आहे, तुम्हाला जर आदर्श असेल तुम्हाला चांगले पुरस्कार मिळतात, तुम्ही चांगल्या गुणांवर पास होतात, त्यांचं जे आत्मिक समाधान आहे ते समाधान संस्थाचालकांना मिळते, ते समाधान सन्मान्य प्राचार्य आणखी त्याच्या सर्व कर्मचाऱ्यांना मिळते. ही फार मोठी उपलब्धता आपल्या का माध्यमातून या ठिकाणी शाळेला मिळत असते.
मी विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन करेन की या ठिकाणी या शाळेतील प्रवेशित विद्यार्थी तुमचे आदर्श विद्यार्थी आहेत. याचं कारण असं आहे की गरीब घरचे विद्यार्थी जरी असले तर अतिशय पोटतिडकीनं अभ्यास हे करणारे आहेत आणि त्यांना शिकवणारे प्राध्यापक लोक देखील अतिशय चांगले आहेत आणि त्याच्यामुळे भविष्य काळामध्ये तुम्हाला सुयश चिंततो आणि तुम्हाला तुमची उत्तरोत्तर भरभराट होईल असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी मी सन्माननीय अनिलजी जयस्वाल साहेब आपल्याला सांगू इच्छितो की थोडा विषय वेगळा मी सांगतो तुम्हाला की 2019-20 मध्ये मी शिक्षक मतदारसंघात निवडणूक लढवायचं ठरवलं आणि या जळगाव तालुक्यामधून आपल्या या मतदारसंघामध्ये 56 तालुके आहेत. या 56 तालुक्यामधून सर्वात जास्त जर मला मतदान झालं असेल तर तो जळगाव तालुका आहे. मी तुमच्या सर्व मतदारांचं मनापासून मनापासून अभिनंदन करेन. विशेष करून या जनता विद्यालयातल्या तर 100% लोकांनी राजपूत सर मला मतदान त्या काळामध्ये केलं आणि महाराष्ट्रामध्ये इतिहास घडला. अनुपजी, महाराष्ट्र मी काय इतिहास घडला की त्यावेळेसचे जितकेही शिक्षक प्रतिनिधी होते, पदवीधर प्रतिनिधी होते, उभे राहिलेले उमेदवार हे कोणत्या ना कोणत्या पक्षाचे होते, परंतु मी एकमेव असा या महाराष्ट्रावर उमेदवार आहे की जो अपक्ष आहे, मी तुमचा उमेदवार आहे. दिगोळकरताई, तुमच्या सर्व शिक्षकांचं मी मनापासून अभिनंदन करेन की तुमच्या मतदानामुळं मला या सभागृहामध्ये जाण्याची संधी मिळाली. आणि एखाद्या माणसाला आता तुम्ही शिक्षक लोक मतदान जे करतात, तुम्हाला भविष्यातलं भविष्य कळून आलं होतं का काय मला समजत नाही. याचं कारण तुम्ही ठरवलं की आपण अपक्ष आमदारांना निवडून आलं पाहिजे, कारण की या माझा 4 वर्षाचा कार्यकाल पूर्ण झाला. अनुपजी, या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये जर तुम्ही पाहसाल तर या 4 वर्षात मी 3 मुख्यमंत्री पाहिले. म्हणजे मी जेव्हा निवडून आलो तर सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, शिक्षणमंत्री वर्षाताई गायकवाड होत्या. थोडा कालावधी गेल्यानंतर मान्य एकनाथजी शिंदे साहेब आले, शिक्षणमंत्री दीपकजी केसरकर झाले, आता सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री झाले आणि दादासाहेब भुसे शिक्षणमंत्री झाले. परंतु आपल्या सर्व कार्यकालामध्ये वित्तमंत्री एकच राहिले, ते म्हणजे अजितदादा पवार. परंतु आपल्या माहिती करता तुम्ही जे मतदान केलं त्याचा पायगुण असा आहे की अपक्ष आमदार असल्यामुळे चाहे उद्धव साहेबांचं सरकार असो, चाहे एकनाथजी शिंदे साहेबांचं सरकार असो, चाहे देवेंद्र फडणवीसचं सरकार असो, शिक्षकांच्या अनेक समस्या आहेत. समस्या सर्व सुटत नसतात, पण अनेक समस्या सोडवण्याचं काम माझ्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये विधानसभेच्या माध्यमातून झालेलं मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो.
एखाद्याचा पायगुण जे म्हणतात की तुम्ही दिलेल्या मताचा पायगुण म्हणा किंवा मी निवडून आल्याचा पायगुण म्हणा, तो पायगुण असा आहे की माझ्या कार्यकालामध्ये या महाराष्ट्रामधल्या ज्या विनावेतन काम करणारे शिक्षक होते जोशी सर, त्या विनावेतन 10, 15, 18, 20 वर्ष झाले निकष पात्र आहे कुलकर्णी सर, अशा विनावेतन काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना वेतन अनुदान मिळालं पाहिजे. ते वेतन अनुदान आपल्याला मिळालं. त्याच्यानंतर एकनाथजी शिंदे साहेबांच्या कार्यकालात मी प्रश्न सभागृहात मांडला, 1160 करोड रुपये वर्ग तुकड्या, त्रुटी पूर्तता केलेल्या शाळा, अघोषित शाळा यांना मिळाले. नंतर पुन्हा अधिवेशनामध्ये प्रश्न मांडला, यांना टप्पावाढ मिळाली. म्हणजे ही फार मोठी उपलब्धता आपल्या कार्यकालात झाली. माझ्या कार्यकालामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही योजना सुरू झाली, जी तुम्हाला मिळाली जयस्वाल साहेब. आणि या ठिकाणी आपल्या माहितीकरता मराठीला राष्ट्रभाषा दर्जा मिळाला, अभिजित भाषा हा देखील माझ्या कार्यकालात झाला. आणि आपल्या माहितीकरता आपल्या विभागामध्ये रिद्धपूर जे आहे अमरावती विभागामध्ये, त्या रिद्धपूरला या अभिजात मराठी विद्यापीठाची स्थापना होऊन आलेली आहे. ते रिद्धपूर अमरावती विभागात आहे. माझ्या कार्यकालामध्ये ह्या पायगुणाचा विषय सांगतो की 3 मेडिकल कॉलेज मिळाले. किती 3 मिळाले मेडिकल? एक बुलढाणा जिल्ह्यात मिळालं, एक वाशिमला मिळालं, एक अमरावतीला मिळालं. सांगायचं तात्पर्य की हा कुठंतरी तुमच्या मताचा पायगुण म्हणा किंवा सभागृहामध्ये मी गेलो तर असे अनेक उदाहरण देता येतील की ज्या माध्यमातून कुठंतरी शिक्षकांचे प्रश्न मी सभागृहात मांडले, त्याचं आपल्याला निराकरण मिळालं. आपल्या माहितीकरता <clears throat> वरिष्ठ श्रेणी निवड श्रेणीचे प्रशिक्षण लागत नव्हते, ते प्रशिक्षण आपण लागून घेतले. 12 वर्ष 24 वर्षाची निवड श्रेणी ज्या वेळेस तो पात्र झालेला आहे त्यावेळेसपासून त्यांनी जर प्रशिक्षण घेतलं असेल तर त्याला ते वेतन श्रेणी त्या ठिकाणी लागू केली. आपल्या माहितीकरता एक मोठा प्रश्न माझ्या कार्यकाळात पुन्हा एक झाला. कुलकर्णी सर, काय झालं? मी निवडून आलो, कोविड-19 हेलावून टाकणारं संकट पण माझ्या कार्यकालात झालं. सांगायचं तात्पर्य त्या कार्यकालात अनेक प्रश्न आपण शिक्षकांच्या सभागृहात मांडले. 15 डिसेंबर 2020ला मी सभागृहात प्रश्न मांडला की 1 नोव्हेंबर 5च्या पूर्वीची जी मंडळी आहे घुगे सर, त्याच्यानंतरची मंडळी यांना जुनी पेन्शन मिळाली पाहिजे उपाध्याय सर. आणि आपल्या माहितीकरता सुधारित पेन्शन योजना आपल्याला महाराष्ट्र शासन लागू करणार आहे हे मी तुम्हाला प्रामुख्याने सांगतो. या ठिकाणी एक प्रश्न पुन्हा निर्माण झाला होता. कोविड-19चं संकट होतं, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. अजितदादा थोडेसे वित्तमंत्री आपले कडक आहेत, त्यांना शिक्षक आमदारांची मिटिंग घेतली. त्यांनी सांगितलं की आम्ही या कर्मचाऱ्यांचे माई सर 20% पगार कपात करू. ते सिनियर कॉलेज असो, माध्यमिक असो का कोणते कनिष्ठ महाविद्यालय असो, 20% पगार कपात करू. याचं कारण मध्य प्रदेश सरकार, गुजरात सरकार यांनी 20% कर्मचाऱ्याचा पगार कपात करून आरोग्य सुविधेसाठी त्या ठिकाणी वळता केला. आणि त्यामुळं कोविड-19 संकट महाराष्ट्रामध्ये आहे, पूर्ण शाळा लॉकडाऊन आहे, बंद आहे, विद्यादानाचं काम चालू नाही, त्याच्यामुळे यांचे 20% पगार कापून आम्ही ते 20% पगार हा आरोग्य सुविधासाठी वापरू, आणखीन राहिलेला पैसा जो आहे तो तुम्हाला वेतन अनुदान देऊ. त्या मीटिंगमध्ये मी कडाडून अजितदादांना विरोध केला, वित्तमंत्र्यांना. आम्ही त्याला सांगितलं की आमच्या गुजरात सरकारमध्ये, मध्य प्रदेश सरकारमध्ये काय आम्हाला माहीत नाही, परंतु आमच्या अमरावती भागामध्ये आमच्या शिक्षकांनी, शिक्षक वृंदांनी विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून झूम मीटिंगद्वारे असो, ऑनलाईन प्रक्रियेच्या माध्यमातून असो, VC असो, 50-50, 25-25 विद्यार्थी विद्यार्थिनी शाळेमध्ये बोलवून त्यांना शिकवण्याचं काम करण्याचं काम असो, म्हणजे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान त्यांनी त्या कार्यकालात होऊ दिलं नाही. इथंच आमचे शिक्षक वृंद थांबले नाहीत उपास्य सर, तर त्या ठिकाणी आमच्या शिक्षकांना एक परिपत्रक निघलं होतं महाराष्ट्र शासनाचं की तुमच्या अनेक प्रकारच्या ड्युट्या त्या ठिकाणी लावण्यात आल्या होत्या. ती सीमा सुरक्षाची ड्युटी असेल, ते लसीकरण केंद्रावरती तिथल्या नियोजनाची ड्युटी असेल, आरोग्य केंद्रावरती तुमच्या ड्युट्या असतील. काही काही ठिकाणी तर आमच्या वाचण्यात आलं की दारूच्या दुकानावर लाईन लागण्यासाठी देखील ड्युट्या शिक्षकांच्या लागल्या. आणि ह्या ड्युट्या ज्या आहेत त्या प्रामाणिकपणे आमच्या शिक्षकांनी केल्यामुळं त्या ठिकाणी कोविडचं संकट जे कुलकर्णी सर हे निस्तारला गेलं. आणि त्याच्यामुळे यांचा पगार तुम्ही 20% कापू नये, अजितदादांना मान्य केलं, आपल्याला 20% जो पगार कापणार होता तो मिळाला. ही फार मोठी उपलब्धता आपल्या कार्यकाळात झालेली आहे. सांगायचं तात्पर्य की अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आपल्याशी चर्चा करण्याच्या आहेत. वेळ बराच झालेला आहे, पण विद्यार्थी बंधूंनो, मंजिलें उन्हीं को मिलती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है, हौसले से उड़ान होती है. मनामध्ये निश्चय, मनामध्ये सपाटून अभ्यास करण्याचा निश्चय, आपला आत्मविश्वास वाढवून कुठंतरी या परीक्षेमध्ये मला चांगल्या रीतीने मार्क पडतील ही भूमिका आपल्याला आजच्या दिनी मांडायची आहे. या ठिकाणी आपल्या शाळेचे सन्मान्य मुख्याध्यापक राजेंद्र सिंह राजपूत सर, आपण सांगितलं की आम्हाला तुमच्या शाळेला मी ग्रीन बोर्ड दिलेले आहे, पण आपल्याला कंपाऊंड वॉल द्यायला पाहिजे. या ठिकाणी तुम्हाला मी आत्ताच सांगितलं माझ्या भाषणात, माझा मतदारसंघ आहे 56 तालुक्यात, 56 तालुक्यात अनेक प्रकारच्या शाळा आहेत. प्रत्येक शाळेची अपेक्षा असते काही ना काही आम्हाला भेटलं पाहिजे. आपण त्या ठिकाणी ग्रीन बोर्ड सर्व तालुक्यात देऊन आलो, फक्त माझा अकोला जिल्हा आणखीन काही अमरावतीकडचा भाग राहिलेला आहे, त्यांचे वाटप आपलं चालू आहे. परंतु माझी आपल्याला नम्र विनंती राहणार आहे की आपल्याला कंपाऊंड वॉल जर पाहिजे असेल तर आपण या ठिकाणी क्रीडा विभागामध्ये तुमचा प्रस्ताव दाखल करा, तो सविस्तर रिसर्च त्याचा फॉर्मॅट मिळतो. तुमच्या क्रीडा अधिकाऱ्याकडून तुमच्या शाळेच्या कंपाऊंड वॉलसाठी मी निश्चित रूपाने निधी उपलब्ध करून देईल, एवढं आश्वासन मी तुम्हाला देतो. आणि आमदाराचा जो स्थानिक विकास निधी असतो त्याच्यामधून मला येणाऱ्या काळामध्ये माझा निधी जर शिल्लक राहिला तर निश्चित रूपानं तुमच्या जनता विद्यालयाला जे गोरगरीब मुलं शिकतात त्या ठिकाणी चांगली एखादी गोष्ट कशी देता येईल हे देखील देण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करीन, एवढं आश्वासन आपल्याला देतो. या शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्ही करत राहा, कितीही काम करा, संस्था चालक असतील, शिक्षक प्राध्यापक असतील, मुख्याध्यापक असतील, परंतु या शाळेच्या समस्याही सुटत नाही. विद्यार्थ्यांना घडवण्याचं जे महायज्ञ आहे हे अहोरात्र नेहमी सातत्यानं चालू राहते. या ठिकाणी जे संस्था चालक जुन्या काळामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळात संस्था काढली, ते आदर्श संस्थाचालक या संस्थेला मिळाले. त्यानंतरच्या काळामध्ये जे संस्थाचालक या ठिकाणी कालांतराने होत गेले ते सर्व आदर्श मिळाले. त्या काळातला जो स्टाफ होता, जो कर्मचारी वृंद होता या संस्थेमधला, तो देखील आदर्श संस्थाचालक मिळाला. आणि आजचे सन्मान्य श्री अनिलजी जयस्वाल सर असतील, सन्मान्य अनुपजी पौराणिक सर असतील, मिलिंदजी भाईजी जोशी असतील, आमचे राजेंद्र सिंग राजपूत सर असतील, अभिजितजी कुलकर्णी असतील, या संस्थेचे सर्व संचालक असतील, हे देखील पोटतिडकीनं या संस्थेच्या विकासासाठी मनापासून झटत असतात. आणि म्हणून एक शायर काय म्हणतो, वो शायर ऐसा कहता है अनिल जी, जिंदगी को जीना आसान नहीं होता. माई साहब, जिंदगी को जीना आसान नहीं होता, जिंदगी को जीना आसान बनाना पड़ता है. कैसे? कुछ सबर करके, सबर करो. आप क्रीडा अनुदान के लिए भिंतीसाठी तुम्ही अनुदान मागा, निश्चित रूपाने तुम्हाला मिळेल. सबर करो, कुछ सबर करके, कुछ बर्दाश्त करके और बहुत सारी बातें नजरअंदाज करके जिंदगी को जीना पड़ता है. अब जिस राह पर हम चल चुके हैं, ज्या रस्त्याने आपण चाललो, जिस राह पर हम चल चुके हैं उस राह पर इंसानियत, ज्याला मानवता म्हणतो ती मानवता तुम्ही सोडू नका. निश्चित रूपाने तुम्हाला जीवनामध्ये यश आल्याशिवाय राहणार नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि निश्चित रूपाने याची परिचिती तुम्हाला देखील घडल्याशिवाय राहणार नाही. आपल्या सर्वांना मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचे जे पालक आलेले आहेत, त्यांचे आई वडील आलेले आहेत, त्यांना देखील मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या मनातले जे मनोकामना आहे ती भविष्यामध्ये त्यांची फलद्रूप हो. या ठिकाणी आपल्या सर्वांना या मकर संक्रांतीच्या नवीन वर्षाच्या पावन पर्वावर मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्ही मला बोलवलं, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल सर्व आयोजकांचं मी हृदयापासून आभार मानतो, थांबतो. जय.